ओ, गॅस संपला, 15 दिवस झाले. गॅस कधी भरून आणणार?
अरे, एवढं पेरणीचं ट्रॅक्टरवाल्याचं पैसे दिलं नाही ह्या हप्त्यात, मग मोरच्या हप्त्यात नक्की गॅस भरून आणीन. आता सध्या जरा ताना ताणे, समजून घे जरा.
टोपी कुठं ठेवली? ती वय ती नाही, दुसरी येण्याची. तुझी टोपी कुठे बाई?
किती वेळ लागन हो?
अरे, त्यांचं सात आठ पंप आहे, तेवढं मारून आलो मी माघारी, तेवढं घरचं काम उरक राहणार जाऊन.
अरे बावड्या, सावकार घरी आलता आणि 2 महिन्याच्या पैसे द्या म्हणलाय.
बर बर, पुन्हा नाही घरी येणार, मी त्याला सांगतो फोन करून, नको काळजी करू.
अरे बावड्या, परत कर्ज घ्यायचं नाही. चटणी भाकर खा, पण अशी तकतक नको तुला.
आता तरी कुठं आपण चांगलं खाते, चटणी भाकर तर खातोय.
युरियाची गोणी आणि एखादी गव्हाला.
अरे, युरियाची गोणी आणाय पैसे नाही तर नुसती युरियाची गोणी देत नाही, त्याच्याबरोबर दुसरी एखादी कसली तरी गोणी द्यावा लागते, घ्यावं लागते, त्याच्यामुळं आणि नाही, आता पैसेच नाहीत.
अरे, उधार दिली तर बघ एखादी खताची गोणी.
अरे बाई, आपली पहिलीच उधारी, ते दुकानदार लय बोलतोय, त्याच्यामुळे तो नाही देणार उधार, आता राहून दे.
अरे, जसा येईन तसा येईन गहू, मग नका का नाही ना, राहू दे, मरू दे.
हा, जाऊन दे, मी पण माझ्या तसं डोक्यात आहे, जाऊन दे. बरं, भरण्यावर भरण्यावर जातो आता मी.
काय पुरतं तर होतोय. बर.
होय आई, पलचा बड्डे आलाय, मग आपलं पलचा केक आणाय ते आणतात का हो?
आता त्याच्या कामाचा दिवसच नाही भरलं या बाबण्याने. घरचंच काम गेले त्याला, मग काय करतो काय माहिती आता.
येते माझं पैसे, पण आता काय बाजारला जाते नाही येते तेवढं.
झालं का भरणं?
कशाच होतं बाय भरणं, घेतली त्यांनी मोटार.
का हो घेतली त्यांनी मोटर?
काय घेतली म्हणजे, त्यांची मोटर आहे बाई, देते ते आभार मानायचं आणि पीक घ्यायचं काढून आपलं.
आपण एवढं पीक निघलं ना, मग आपलं मोटर घेऊ आपण.
गप्प आहे बाबा, तू का डोक्याला लागलीस का काय? इथं म्हणजे सावकाराचं कर्ज फेडायचं, तुमचं डाग 2 वर्ष झालं बँकेत इथं.
मोटर घ्यायचं म्हणतीस.
ऐका ना.
काय रे?
स्वराचा बड्डे आलाय आपल्या आलाय जवळ, मग तिला नुसता केकच आणा, कपडे नका आणू. वाटलंच तर मी येते कामाला.
नाही, तू नको कामाला. मी ज्या मालकाकडे कामाला जातोय ना, त्यांच्याकडून घेतो पैसे आणि केक आणतो आणि ड्रेस आणतो.
नक्की आणता ना का पण?
नक्की, आणि नको काळजी करू, करू बड्डे वाकडा.
अहो, आपल्या स्वतःला आपण लय शिकू, आपल्या तिला हालाकीचं जीवन नाही द्यायचं.
शिकू ना, शिकू ना. मला पण अण्णांबाई लय शिक म्हणायची, पण मला त्या टायमाला कळालं नाही. आता लय पश्चाताप होतोय. आता आपल्या पोरांना मात्र नक्की शाळा शिकवायची आणि नोकरी लावायची. नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.